sonam wangchuk एक इंजिनियर, सायंटिस्ट, पर्यावरण तज्ज्ञ, ज्यांनी भारतीय सेनेसाठी सोलार टेंट तयार केले, ज्यांनी पाणी साठवण्यासाठी आईस सूपसारखं इन्व्हेन्शन केलं, ज्यांनी एशियाचा नोबेल मानला जाणाऱ्या रोमन मॅगसेसे पुरस्काराने गौरवण्यात आलं, ज्यांनी भारतात बायोटेक चालना मुव्हमेंट सुरू केली. आज त्याच sonam wangchuk यांच्यावर देशद्रोहाचे आरोप केले आहेत. त्यांना थेट पाकिस्तानाचे एजंट म्हटले गेले आहे. त्यांना तुरुंगात टाकण्यात आले आहे. एक वेळ अशी होती की sonam wangchuk हे केंद्रातल्या मोदी सरकारचे लाडके होते. सरकारने कलम 370 रद्द केल्यानंतर या निर्णयाचे सर्वात आधी स्वागत करणाऱ्यांपैकी वांगचुक एक होते. त्यावेळी त्यांना नॅशनल हिरो म्हटलं जात होतं. मात्र आता त्यांनाच देशद्रोही म्हटलं जात आहे आणि त्यांचा पाकिस्तानाशी थेट संबंध असल्याचे आरोप होत आहेत. ह्या सगळ्या प्रकाराच्या मागे एकच कारण आहे, ते म्हणजे sonam wangchuk यांनी सरकारविरुद्ध केलेले आंदोलन. लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा म्हणून वांगचुक यांनी आंदोलन चालू केले आणि ते आंदोलन 24 सप्टेंबरला हिंसक बनलं. नंतर 2 दिवसात वांगचुक यांच्यावर NSA लावून त्यांना अटक करण्यात आलं. तेव्हापासून एकच प्रश्न विचारला जातोय, एकेकाळी नॅशनल हिरो म्हटले जाणारे sonam wangchuk अचानक पाकिस्तानी एजंट कसे बनले? त्यांच्यावरचे हे आरोप सरकारवरच बुमरांग होणार का? हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात आधी sonam wangchuk यांच्यावर सरकारकडनं काय आरोप करण्यात आले आहेत आपण ते आधी पाहू. सरकारने लेहमध्ये झालेल्या हिंसाचारासाठी sonam wangchuk यांना जबाबदार धरले. सरकारच्या म्हणण्यानुसार वांगचुक यांनी अरब स्प्रिंग आणि नेपाळमधल्या जेसी आंदोलनाचा उल्लेख करून जमावाला भडकावण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं हिंसा झाली. वांगचुक यांना 26 सप्टेंबरला अटक झाली. त्यांच्यावर राष्ट्रीय सुरक्षा कायदा म्हणजेच NSA अंतर्गत आरोप ठेवण्यात आले आहेत. 27 सप्टेंबरला लडाखचे DGP SD Singh Jamwal यांनी या प्रकरणाचा खुलासा केला. त्यांनी वांगचुक यांचे थेट पाकिस्तानाशी संबंध असल्याचे म्हटले. DGP म्हटले, आम्ही अलीकडेच एका पाकिस्तानी गुप्तचर अधिकाऱ्याला अटक केली. तो sonam wangchuk यांच्यासोबत रिपोर्टिंग करत होता. तो भारतात माहिती गोळा करत होता आणि इस्लामाबादला पाठवत होता. आमच्याकडे असे रेकॉर्ड आहेत. sonam wangchuk पाकिस्तानातल्या डॉन या इंग्रजी न्यूजपेपरच्या कार्यक्रमात सहभागी झाले होते. त्यांनी बांगलादेशालाही भेट दिली होती. त्यामुळे त्यांच्यावर मोठे प्रश्नचिन्ह आहेत. या प्रकरणाची चौकशी सुरू आहे, असं DGP म्हटले. त्यांनी लेहमधल्या हिंसाचारासाठी वांगचुक यांना जबाबदार धरले आणि त्यांची थेट पाकिस्तानाशी लिंक असल्याचे, त्यांना फॉरेनमधून फंडिंग मिळत असल्याचे आरोप केले. महत्त्वाचं म्हणजे वांगचुक यांना NSA सारख्या गंभीर कायद्याअंतर्गत अटक करण्यात आली आहे. आता सरकार ज्या sonam wangchuk यांच्यावर पाकिस्तानाशी लिंक असल्याचे, ते पाकिस्तानाचे एजंट असल्याचे आरोप करत आहे. वांगचुक यांनी गलवान व्हॅली आणि सियाचीनसारख्या अतिथंड भागात तैनात असलेल्या भारतीय सेनेसाठी जगातले पहिले सौर ऊर्जेवर गरम होणारे तंबू विकसित केले. या तंबूमध्ये एकावेळी 10 सैनिक थांबू शकतात. या तंबूचं वैशिष्ट्य म्हणजे बाहेरचे तापमान -4.5 डिग्री सेल्सिअसपेक्षाही कमी झालं तरी तंबूमधलं तापमान गरम राहतं. लडाखसारख्या थंड आणि दुर्मिळ प्रदेशात हे तंबू भारतीय सैन्याला फार उपयोगी आहेत. वांगचुक यांनी हे तंबू भारतीय सैन्याच्या मदतीनेच तयार केले होते. त्यावेळचे डिफेन्स सेक्रेटरी अजय कुमार यांनी यासाठी वांगचुक यांचे आभारही मानले होते. वांगचुक हे त्यांच्या आईस स्तूपच्या इनोव्हेशनसाठी प्रसिद्ध आहेत. हे इनोव्हेशन त्यांनी शेतकऱ्यांसाठी केले. आईस स्तूप म्हणजे एक प्रकारचा आर्टिफिशियल ग्लेशियर, ज्याच्यात हिवाळ्यात वितळलेलं पाणी साठवता येतं. लडाखसारख्या प्रदेशात जिथे पाण्याची कमतरता आहे तिथे हे आईस स्तूप अत्यंत उपयोगी आहे. sonam wangchuk यांच्या इनोव्हेशनसाठी त्यांचं सगळीकडे कौतुक झालं होतं. वांगचुक हे त्यांच्या बायकॉट चायना मोहिमेसाठी ओळखले जातात. 2020मध्ये भारत आणि चीनचं सैन्य गलवान खोऱ्यात आमनेसामने आलं होतं. त्यावेळी झालेल्या संघर्षात 20 भारतीय जवान शहीद झाले होते. त्यानंतर वांगचुक यांनी देशभरात बायकॉट चायना मोहीम चालू केली होती. त्यांनी देशाला चायनीज वस्तूंवर बहिष्कार टाकण्याचं आणि स्वदेशी वस्तू वापरण्याचं आवाहन केलं होतं. त्यांची ही मोहीम देशभरात व्हायरल झाली होती. अनेकांनी याला पाठिंबाही दिला होता. sonam wangchuk यांनी वेळोवेळी मोदी सरकारची प्रशंसा केली आहे. केंद्र सरकारनं 2019 जेव्हा कलम 370 रद्द केला त्यावेळी वांगचुक यांनी मोदींचं उघडपणे कौतुकही केलं होतं. या निर्णयानंतर आता लडाख देशाच्या मुख्य प्रवाहात येण्यास मदत होईल असं वांगचुक म्हणाले होते. गेल्या वर्षी जेव्हा सरकारला लडाखमध्ये 5 जिल्हे बनवायचा निर्णय घेतला त्या निर्णयाचंही वांगचुक यांनी स्वागत केलं होतं. त्यांनी सोशल मीडियावर गृहमंत्री अमित शहा आणि पंतप्रधान मोदी यांचे आभार मानले होते. पण आता sonam wangchuk यांच्यावर सरकारकडून पाकिस्तानी एजंट असल्याचे आरोप होतात. सरकारचं म्हणणं आहे की वांगचुक यांना विदेशातून फंडिंग मिळत होती, ज्यांचा त्यांनी गैरवापर केला. त्यामुळे त्यांच्या NGO foreign funding licence रद्द करण्यात आले. तसंच त्यांची CBI आणि इन्कम टॅक्सकडून चौकशी केली जात आहे. सरकारचं म्हणणं आहे की आम्हाला याची माहिती आधीपासूनच होती. याचे पुरावेही आमच्याकडे आहेत. आता प्रश्न हा आहे की सरकारला या सगळ्याची माहिती आधीपासूनच होती, सरकारकडे पुरावेही होते, तर वांगचुक यांच्यावर आधीच कारवाई का करण्यात आली नाही? सरकार लेह सारखी एखादी घटना घडण्याची वाट पाहत होतं का? लेहमध्ये हिंसाचार झाल्यानंतर पुढच्या 2 दिवसात वांगचुक यांना मिळणारा फंड त्यांची पाकिस्तानशी लिंक आहे असे आरोप झाले. मग इतके दिवस सरकारला याची माहिती असतानाही सरकारने यावर कशीच ॲक्शन का घेतली नाही हे आता प्रश्न विचारले जात आहेत. कारण जो माणूस सरकारसाठी हिरो होता तो ह्या घटनेनंतर थेट देशद्रोही ठरण्यापर्यंत व्हिलन कसा ठरला हाही प्रश्न चर्चेत आला. त्यामुळे वांगचुक यांना मिळणारी सहानुभूती वाढली तर हे आरोप सरकारवरच बुमरँग होऊ शकतात. sonam wangchuk यांच्या अटकेनंतर त्यांच्या समर्थनार्थ अनेक जण पुढे आले आहेत.
जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांनी वांगचुक यांची अटक दुर्दैवी असल्याचं म्हटलं. तर दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनीही यावर सरकारवर टीका केली आहे. लेह बार असोसिएशननं वांगचुक यांचं उघडेपणे समर्थन केलं असून त्यांना देशद्रोही ठरवण्याचा विरोध केला आहे. सोशल मीडियावरसुद्धा वांगचुक यांना बरंच समर्थन मिळत असल्याचं दिसत आहे. सध्या sonam wangchuk यांना अटक करून जोधपूर इथल्या जेलमध्ये ठेवण्यात आलंय. त्यांच्यावर NSA लावण्यात आल्यामुळे याविरोधात न्यायालयात अपील करणंही अवघड असतं. त्यामुळे आता वांगचुक यांचं पुढे काय होतं, त्यांच्यावरचे आरोप सिद्ध होतात की हे आरोप सरकारवरतीच बुमरांग होतात हे पाहणंही महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? sonam wangchuk यांच्या अटकेवर तुमचं मत काय? तुमची मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा माहितीपूर्वक व्हिडिओसाठी यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद.